नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कॅप्टनच्या शोरूममध्ये कॅप्टनचा 283 4 व्हील ड्राईव्ह LS हा ट्रॅक्टर रिव्ह्यू करण्यासाठी. तुम्ही बघू शकता, हा आहे कॅप्टनचा 283 4 व्हील ड्राईव्ह हा ट्रॅक्टर. या ट्रॅक्टरचं प्रथम आपण वॉक अराउंड करूया, त्यानंतर मी तुम्हाला या ट्रॅक्टरविषयी अधिक माहिती सांगतो. मित्रांनो, हा कॅप्टनचा 283 4 व्हील ड्राईव्ह LS हा ट्रॅक्टर आहे. हा 8th addition आहे, तुम्ही बघू शकता 8G. या ट्रॅक्टरमध्ये बघायचं झालं तर कंपनीने तुम्हाला 28 HPचे 3 सिलेंडर इंजन प्रोव्हाइड केलेले आहे, जे की मित्सुबिशीचे डिझेल इंजन आहे. ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला सिंगल हुड ओपन होतो पीस, बघू शकता तुम्ही येथे. हे आहे मित्सुबिशीचे 28 HPचे डिझेल इंजन, तुम्ही बघू शकता 3 सिलेंडरमध्ये इंजन आहे. समोर इथे कंपनीने त्यांचा रेडिएटर दिलेला आहे, कूलंट सिस्टम आहे. कंपनीने इथे तुम्हाला बॅटरी समोर प्रोव्हाइड केलेली आहे. ट्रॅक्टरचा ग्राउंड क्लिअरन्स तुम्ही बघू शकता. ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला सिंगल ॲक्टिंग पॉवर स्टेअरिंग कंपनीने प्रोव्हाइड केलेले आहे. समोर तुम्हाला कंपनीने इथे LEDमध्येच इंडिकेटर आणि पार्किंग लाईट LEDमध्ये प्रोव्हाइड केलेले आहे. ट्रॅक्टरच्या ट्रान्समिशनविषयी बोलायचं झालं तर एकूण तुम्हाला 3 गिअर्स आणि 1 रिव्हर्स, 3 फॉरवर्ड 1 रिव्हर्स असे गिअर दिलेले आहेत. त्यामध्ये तुम्हाला लो, न्यूट्रल, मीडियम आणि हाय असे टोटल 9 फॉरवर्ड आणि 3 रिव्हर्स गिअर कंपनीने प्रोव्हाइड केलेले आहेत या ट्रॅक्टरमध्ये. या ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला 2 PTOचा ऑप्शन आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता 540 आणि 540 इकॉनॉमी असे 2 PTO दिलेले आहेत. या ट्रॅक्टरची टायर साईज बघायचं झालं तर मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला 8 3 20चे मागील टायर्स दिलेले आहेत आणि समोरील टायर्स तुम्हाला दिलेले आहेत 180 85 D12. या ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला टूल किट अशा प्रकारे दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मागे इथे रिफ्लेक्टर प्रोव्हाइड केलेला आहे, बॉटल होल्डर इथे दिलेला आहे. रात्री काम करण्यासाठी तुम्हाला LED light इथे मागे प्रोव्हाइड केलेले आहे. ट्रॅक्टरची टोटल रुंदी टायर टू टायर 3.5 फूट आहे. ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला 3 सेन्स हायड्रोलिक बघायला मिळते. ट्रॅक्टरमध्ये 540 इकॉनॉमी आणि 540 असे 2 PTO बघायला मिळतात. ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला ब्रेक लाईट आणि इंडिकेटर देखील LEDमध्ये कंपनीने प्रोव्हाइड केलेलं आहे.
हा ट्रॅक्टर मित्रांनो फळबाग, द्राक्षबाग यासाठी वापरला जातो. यामध्ये तुम्हाला 28 HPचे इंजन आहे दिलेले आहे. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये कंपनीने तुम्हाला 23 लिटरचा फ्युएल टँक प्रोव्हाइड केलेला आहे विथ लॉक, तुम्ही बघू शकता. आता मी तुम्हाला या ट्रॅक्टरच्या इन्स्ट्रुमेंट क्लस्टरविषयी माहिती सांगणार आहे. आपण बघूया. ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला प्रथम सिंगल क्लच बघायला मिळतो, single type dry type clutch बघायला मिळतो. ट्रॅक्टरमध्ये मी तुम्हाला आता इन्स्ट्रुमेंट क्लस्टरबद्दल माहिती सांगणार आहे. आपण बघूया ट्रॅक्टरच्या सेमी डिजिटल इन्स्ट्रुमेंट क्लस्टरविषयी. या ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला इथे कंपनीने RPM provide केलेले आहे, इथे टेम्परेचर मीटर आहे, इथे फ्युएल मीटर दिलेलं आहे आणि बाकीचे कंट्रोल्स इथे आहेत. तर आता मी तुम्हाला या ट्रॅक्टरची फायरिंग ऐकवणार आहे मित्रांनो. अशा प्रकारे या ट्रॅक्टरची फायरिंग आहे मित्रांनो. कंपनीने तुम्हाला येथे डिफरन्शियल लॉक देखील प्रोव्हाइड केलेले आहे, तुम्ही बघू शकता. 2 wheel 4 wheel drive converter gear इथे दिलेला आहे कंपनीने. मोबाईल चार्जिंग करण्यासाठी 12 वोल्टचे चार्जिंग सॉकेट इथे प्रोव्हाइड केलेले आहे विथ मोबाईल होल्डर. तर मित्रांनो, कंपनीने तुम्हाला येथे ऑइल ब्रेक प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि या ट्रॅक्टरच्या अधिक माहिती जाणण्यासाठी तुम्ही संपर्क करू शकता पृथ्वी एंटरप्राइजेस, बाळे, सोलापूर येथे. त्यांचं लवकरच नवीन शोरूम ओपनिंग होणार आहे. शोरूम ओपनिंगसाठी तुम्हाला ट्रॅक्टरवरती 0 डाऊन पेमेंट येथे मिळणार आहे आणि भरपूर काही ऑफर्स आहेत. लोन फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे. आणि मित्रांनो, कॅप्टन ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला सर्व कलर अवेलेबल आहेत. लाल आहे, ब्लॅक आहे, पिंक आहे, ब्लू आहे, असे सर्व काही कलर तुम्हाला कॅप्टन ट्रॅक्टरमध्ये अवेलेबल होतील. तर मित्रांनो, ही होती कॅप्टन 283 4 व्हील ड्राईव्ह या ट्रॅक्टरविषयी माहिती. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कारण आपण असेच नवनवीन ट्रॅक्टरविषयी व्हिडिओ बनवत असतो मित्रांनो. धन्यवाद.